आता एक लास्ट आपण गेम खेळूया. तुमचा डायलॉग फेमस झालेला की फळं द्या वगैरे फळं द्या, तर त्या रिलेटेडच गेम आहे. मी तुम्हाला काही सदस्यांची नावं सांगेन, त्या रिलेटेड तुम्ही सदस्यांना ती फळं किंवा भाज्यांची नावं देऊन आणि का ती तसे तुम्ही देताय नावं ते फक्त सांगा. अंकिता.
अंकिता कोकणातला हापूस आंबा बघितल्या क्षणी म्हणजे आपल्याला तो आपल्याकडे हवा असा तो त्याचा हेवा वाटतो.
हवा. हां.
गोड रसाळ, तेवढीच तिची गोड वाणी आहे, गोड विचार, खूप छान विचार आहेत तिचे.
हं. हां.
तुम्ही कधी कधी आंबा कधी कधी खराब होतो, तर तुम्ही त्याला नीट प्रिझर्व नाही करत.
हां. हां.
तुम्ही जसं त्याला ठेवाल ना तसा तो आंबा राहतो.
ठेवाल तसा तो राहतो.
आणि त्या आंब्याचा म्हणजे गोडवा अख्खं जग त्याचं आतुरता असते प्रत्येकाला, तो आंबा कधी येतो आणि मी तो कधी खातो.
हं. कधी सूरज.
सूरज आहे ना, सूरज अक्रोडासारखा आहे, अक्रोड. हां, म्हणजे तो वरून दिसतो असा टणक, पण आतनं खूप सॉफ्ट आहे तो.
हां. टणक. सॉफ्ट.
कारण मला आठवतंय घनश्याम जेव्हा आईबाबांची <clears throat> गोष्ट सांगत होता, तेव्हा त्याने मला ते घनश्यामचे ते शब्द काही लक्षात राहिलेत की आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तर आणि मग तो बोलत होता बोलत होता, तर ते बोलत असताना ना म्हणजे जो रफ अँड टफ दिसणारा सूरज, तो फक्त त्याच्या डोळ्यात मला आसवं दिसत होती.
सूरज. पाणी.
हुंदका पण नव्हता,
हं.
असं पण नव्हता, तो नुसता घळा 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 रडत होता.
ओव्हर नाही. हां.
म्हटलं आई अलग आहे यार बंदा, म्हणजे त्याला कळतं, त्याला जाणीव आहे आई बाबा म्हणजे काय असतात.
हं. हां. काय असतं?
जे नसतात ना त्यांना जास्त कळतात, ज्यांच्याकडे आहेत त्यांना कदर नाही साला लोकांना.
कळतं. बरोबर. हो.
तर तो तसा आहे, तो त्या वरनं दिसताना कडक दिसतो, पण आतमध्ये खूप पौष्टिक आणि खूप सॉफ्ट आहे तो.
सॉफ्ट आहे. धनंजय.
धनंजय कारले.
कडू. हं.
त्याचं म्हणजे फार काही रोज नाही त्याला बोलावंसं किंवा गप्पा करावंसं वाटतं, नको असं वाटतं.
हां. अभिजित.
अभिजित आहे ना, कशासारखा आहे अभिजित?
भाजी पण चालेल. फळं पण.
हां, अभिजित आईला कसं काय काय त्याला
बरं, वर्षाताई.
वर्षाताई खूप असं काय म्हणतो आपण त्याला, अशी शिष्ट आणि
शिस्त.
आईला चटकन लक्षात नाही येत वर्षाताई.
<laughs> बरं, निक्की.
वर्षाताईंसाठी कडुलिंबू.
<laughs> का?
हा नाही म्हणजे ते नकोच वाटतं ते, म्हणजे असं बघितलं की नको नको, म्हणजे काय ए हे नको, दुसरं दुसरं बघा दुसरं, असं असं होतं ते.
<laughs>
काही भाज्या नको वाटतात, काही फळं नको वाटतात. हां,
जान्हवी.
जान्हवी काय म्हणतोय आपण, फणसासारखी आहे ती, म्हणजे तिने पहिल्यांदा दाखवले काटेरी काटेरी, नंतर आत दाखवते गर.
हां. काय ते?
तो आता खरंच गर किती खाल्ल्याच्या नंतर त्याने कधी कधी त्रास पण होतो पोटाला, तर ते ताईंनी जरा जपून खावा तो गर, असं हा वाटतं.
हां. हो, हो. काही वर्षाताईंबद्दल अभिजित?
वर्षा ताई आणि Abhijit, Abhijit is like काय म्हणता येईल अभिजितला फळ आता मला
सगळ्यांना आवडणार वगैरे.
हां, is gentleman.
हं.
केळं येतो अभिजित, केळ्यासारखा आहे, पण त्याच्यावरनं कधी पाय घसरेल सांगता येत नाही.
हां. घसरेल, सांगता येत नाही.
त्यामुळे सगळ्या माझ्या टीम मेंबरना जरा काळजीने राहा, कारण तो कधी तुम्हाला त्याच्या सालीवरनं घसरवून पाडू शकतो.
<chuckles> उरलेल्या. <chuckles> हां.
आणि वर्षाताई अशा एक सुरी एक असं असतं ना, असं कुठलं फळ आहे आपल्याकडे जे खाल्लं तरी चालतं, नाही खाल्लं तरी चालतं, त्यांनी काही फार कुठलं फळ मला तूच सांग असं की ओके, म्हणजे ते आलं तरी ठीक आहे.
हं. पेर.
पेर, हा त्याला फार ओके आहे तर खातो, नाही खाल्लं तरी काय प्रॉब्लेम, ओके हा पेर पेर हा फार त्याची अशी ग्रेट चव.
हां, ओके, ओके, ओके. ठीक.